नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Kishaakaka's Kitchen. आज जो आपण पदार्थ करणार आहे तो भारतामध्ये अगदी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत प्रत्येक ठिकाणी आवडीनं खाल्ला जातो. भारतभर हा पदार्थ प्रत्येक घरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. मी बोलतोय कढीबद्दल. आज आपण करतोय कढी पकोडा, म्हणजे पकोडा घालून केलेली कढी. आता प्रत्येक ठिकाणी कढी करण्याची पद्धत वेगळी आहे. पंजाबी कढी वेगळी असते, गुजराती कढी वेगळी असते, राजस्थानी कढी वेगळी असते, महाराष्ट्रातली कढी वेगळी असते. प्रत्येक ठिकाणी कढी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. आणि आमच्या घरामध्ये ज्या पद्धतीने कढी केली जाते किंवा आमच्या घरामध्ये कढी करण्याची पद्धत कुठली आहे ती मी आज तुम्हाला सांगणार आहे. या कढी पकोड्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते अतिशय कमी साहित्यामध्ये कढी तयार होते, चवीला अतिशय रुचकर लागते आणि ही कढी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. आवडली तर काय करायचं आहे, या रेसिपीला एक लाईक द्यायचा आहे, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. चला तर मग बघूया ही आपली आजची कढी पकोड्याची रेसिपी. आता ह्या कढी पकोड्याच्या आपल्या रेसिपीमध्ये सर्वप्रथम आपल्या या कढीची तयारी आपण करून घेऊ. कढीसाठी लागणारं साहित्य पहिल्यांदा बघून घेऊ. कढीसाठी आपल्याला इथं आपण अर्धा लिटर दही घेतलेलं आहे, जाडसर दही घेतलेलं आहे अर्धा लिटर. आता या दह्यामध्ये आपण अर्धा कप बेसन घालणार आहोत. त्याच्याशिवाय मसाल्यांमध्ये, पावडर मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे तिखट पूड, धनेपूड, हळद आणि मीठ. या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये मिसळून घेणार आहोत आणि याच्यामध्ये आपण 1 लिटर पाणी घालून ही कढी नंतर उकळायला ठेवणार आहोत. याची आपण कढी करून घेणार आहोत. कढी करताना एक लक्षात ठेवा की कढीसाठी जे दही तुम्ही घेणार आहात ते थोडं आंबटसर दही घ्यावं लागतं, कारण का गोडसर दही असेल तर त्या दह्याची जी कढी आहे ती चांगली होत नाही किंवा तेवढी चवीला होत नाही. त्यामुळं थोडंसं आंबटसर जे दही असेल आपलं त्या दह्याचा किंवा ताक जर असेल तर थोडं आंबटसर ताक तुम्ही वापरा ज्याचे कढी करण्यासाठी, ज्याच्यामुळं कढी आपली चांगली होत असते. चला तर मग आता आपण या कढीची तयारी करायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण या दह्यामध्ये अर्धा कप जे आपण डाळीचं पीठ घेतलं होतं ते डाळीचं पीठ घेणार आहोत. याच्यामध्येच आपण 1.5 चमचा लाल तिखट घालणार आहोत, थोडी हळद घालणार आहोत आणि याच्यामध्ये 2 चमचे आपण ही धने पावडर घालून घेणार आहोत. आणि त्याच्याबरोबरीनं आपल्याला याच्यात चवीनुसार मीठ सुद्धा घालून घ्यायचं आहे. या सगळ्या गोष्टी आपण एकत्र मिसळून घेणार आहोत. डाळीच्या पिठाचं लम्स राहून देऊ नका, डाळीचं पीठ पूर्ण याच्यामध्ये मिसळून घ्या. व्यवस्थित डाळीचं पीठ या दह्याबरोबर मिसळलं गेलं पाहिजे, मिक्स झालं पाहिजे. हा सगळा मसाला जो आहे तो या डाळीच्या पिठामध्ये आपण व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. हे आपलं मिश्रण आता तयार झालेलं आहे. याच्यामध्ये आपण 1 लिटर पाणी घालून हे मिश्रण आपण नंतर गॅसवर उकळायला ठेवणार आहोत, ज्याची आपण कढी तयार करून घेणार आहोत. आता आपण आपल्या पकोड्याची तयारी करून घेऊ. पकोड्याचं साहित्य जे लागणार आहे ते साहित्यामध्ये आपण इथं 1 कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे, पाव कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पाव कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे थोडंसं पौष्टिक करण्यासाठी म्हणून. त्याच्याशिवाय इथं 2 ते 3 चमचे मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आपण साधारण पाव वाटी, त्याच्यानंतर मीठ आहे चवीनुसार, आपल्याला लाल तिखट पूड लागेल, हळद लागेल, धनेपूड लागेल आणि त्याच्याबरोबरीनं आपल्याला हे पाण्यामध्ये सगळं पीठ मिसळायचं आहे किंवा तयार करायचं आहे. चला आपण लागेल तसं पाणी घालून पहिल्यांदा हे पीठ तयार करून घेऊ. बाउल घेतलेला आहे इथं, या बाउलमध्ये आपण सर्वप्रथम हे डाळीचं पीठ घेणार आहोत. यामध्येच आपण तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळं आपले भजी जे असतात ते जरासे कुरकुरीत होतात, जास्त वेळ आपली भजी जी आहेत ते जास्त वेळ घट्ट राहतात किंवा कुरकुरीत राहतात. त्याच्यानंतर याचा पौष्टिकपणा वाढवण्यासाठी म्हणून आपण याच्यामध्ये नाचणीचं पीठ घालणार आहोत. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. यामध्येच मसाल्यांमध्ये आपण पावडर मसाल्यांमध्ये लाल तिखट पूड घालून घेणार आहोत, थोडी हळद घालून घेणार आहोत आणि त्याबरोबरीने आपण याच्यामध्ये धनेपूड घालायचे. आणि याच्यामध्ये आपण अनेक महत्त्वाचा घटक म्हणजे मगाशी सांगायचा राहिलेला हा जो घटक आहे तो म्हणजे ओवा. कारण डाळीचे कुठलेही पदार्थ करत असताना ओवा त्याच्यामध्ये घातला जातो, पचनासाठी चांगला असतं, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये ओवा घालणार आहोत. आणि या सर्व पदार्थांबरोबर आपण याच्यामध्ये मिरची घालणार आहोत आणि कोथिंबीर घालणार आहोत. आणि या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित मिसळून घेणार आहोत, पहिल्यांदा एकत्र करून घेणार आहोत. आता हे पीठ जे आहे ते जास्त घट्टही करायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही. आपल्याला हे भजियाला जसं आपण पीठ भिजवतो त्या पद्धतीनं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. लागेल तसं थोडं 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 पाणी घालून हे आपल्याला पीठ सगळं तयार करून घ्यायचं आहे भज्यासाठी. याच्यामध्ये आपण 1 कप पाणी वापरलेलं आहे जवळजवळ आणि हे भज्याचं पीठ तयार झालेलं आहे. याचे आपण पकोडे करून घेणार आहोत, तळून घेणार आहोत आणि ते पकोडे नंतर आपल्याला या दही पकोड्याच्या रेसिपीमध्ये वापरायचे आहेत. चला तर मग करून घेऊया आपले हे पकोडे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण याच्यामध्ये पकोडे जे आहेत ते या पद्धतीनं थोडे थोडे सोडून तळून घेणार आहोत. सगळे पकोडे या पद्धतीनं एक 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 सोडून आपण तळून घेणार आहोत. हे पकोडे आता व्यवस्थित ब्राऊन रंगावर येईपर्यंत आपण तळून घेऊ व्यवस्थित. या पद्धतीनं आपले सगळे पकोडे जे आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि चांगल्या पद्धतीनं ब्राऊन करून घ्यायचे आहेत. या पद्धतीनं सगळे पकोडे जे आहेत आपल्याला तळून घ्यायचे आहेत, सोनेरी रंगावर येईपर्यंत तळायचे आहेत. सगळे पकोडे आपण या पद्धतीनं तळून घेऊ. या पद्धतीनं आपले सगळे पकोडे जे आहेत ते सोनेरी रंगावर झालेले आहेत. आपण ते सगळे आता काढून घेऊ आणि आपण आता कढीची तयारी करून घेणार आहोत. याच्यानंतर या पद्धतीनं सगळे आपण तळून घेतलेले आहेत. आता राहिलेले सुद्धा सगळे तळून घेऊन कढी करून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये हे पकोडे सोडून घेणार आहोत. आता इथं आपण कढी करायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा आपण दही जे घेतलं होतं सगळे मसाले वगैरे मिसळून ते सगळं दही या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि त्याच्यामध्येच आपण 1 लिटर पाणी घालून घेणार आहोत. या पाण्यामध्ये सगळं पाणी थोडं घेऊन हे आपण पाणी याच्यामध्ये घालून याची कढी करून घेणार आहोत. व्यवस्थित हलवत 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 आपल्याला याची कढी करायची आहे. मंद आचेवर, मध्यम आचेवर आपण हे शिजवून घेणार आहोत आणि दही हलवत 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 आपण याची कढी करून घेणार आहोत.
जसजसं डाळीचं पीठ शिजत जाईल तसतसं ही कढी घट्ट होत जाते, त्यामुळं हलवत हलवत ही शिजवून घ्या. आणि जर जास्त घट्ट होत असेल तर गरजेनुसार त्याच्यामध्ये पाणी घातलं तरी चालेल. आता आपण हे शिजवून याची कढी करून घेऊ. आता आपली कढी उकळलेली आहे, आपण ती बंद करून घेऊ आणि त्याला साधारण या कन्सिस्टन्सीपर्यंत आणा, कारण बंद केल्यानंतर हळूहळू ते आणि थोडंसं घट्ट होत असतं, त्यामुळं जास्त घट्ट होईपर्यंत थांबू नका. आता आपण हे बंद करून घेऊ आणि ह्याच्यावर फोडणी घालून घेऊ. आपण आता ह्याची फोडणी करून घेऊ. त्यासाठी पहिल्यांदा थोडं तूप घेऊ. तुपामध्ये आपण मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपण लाल मिरची घालून घेणार आहोत. याच्यामध्येच आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत आणि हिंग घालणार आहोत. आणि ही फोडणी जी आहे ती आपण आपल्या कढीमध्ये घालून घेणार आहोत. आता या कढीमध्ये आपण हे तळलेले पकोडे सगळे घालून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित त्याच्यामध्ये मिसळून घ्यायचे आहेत आणि आपला गॅस बंद करून टाकायचा आहे. अशा पद्धतीनं ही आपली कढी पकोड्याची रेसिपी पूर्ण झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडली तर या रेसिपीला एक लाईक द्यायचा आहे, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे आणि आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली असलेला बेल आयकन मात्र नक्की दाबा, म्हणजे यासारख्या नवनवीन रेसिपीज आम्ही ज्या टाकत असतो त्या सगळ्या तुम्हाला येतील, आम्ही टाकल्या टाकल्या बघता येतील. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.